नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण खंडाळा तालुका भोकरदन जिल्हा जालना येथील युवा प्रगतशील शेतकरी तसेच आपले गुरुजी विलास सोनवणे सर यांच्या क्षेत्रावरती आलेले आहे. यांनी मिरची काढून पंधरा एकर बटाटा इथं घेतला होता. याच्या अगोदर आपण नियोजन सांगितलं होतं आणि हा जो बटाटा आहे आपण असं बघू शकता साईज वगैरे. यांनी जो हा जो बटाटा आहे जागेवर बारा रुपये अ, नी दिलेला आहे. मार्केटमध्ये पंधरा सोळा सतरापर्यंत भाव चालू आहे, पण त्यांनी जागेवरती हा जो बटाटा आहे बारा रुपये क्विंटलनं व्यापाऱ्याला दिला होता आणि योग्य नियोजन आणि ऐंशी दिवसामध्ये इथं हार्वेस्ट झालेला आहे. साधारणतः एकरी शंभर ते एकशे वीस पर्यंत इथं उतारा येतो आहे. ही लागवड जी आहे ती अ, ट्रॅक्टरच्या सहाय्याने झाली होती आणि यांचं कसं नियोजन होतं आपण डायरेक्ट शेतकऱ्यांकडनं जाणून घेणार आहोत. गुरुजी नमस्कार, तुमचं नाव नंबर सांगा.
नमस्कार, मी विलास शेषराव सोनवणे. अ, माझा मोबाईल नंबर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस बावन्न ब्याऐंशी.
किती तारखेला लागवड केली होती सर तुम्ही?
याची लागवड आम्ही तीन नोव्हेंबर ते पाच नोव्हेंबर या दोन दिवसामध्ये केली होती आणि ट्रॅक्टरच्या सहाय्याने याची लागवड केलेली होती. यामध्ये आम्ही याला पाणी पाच दिवसाच्या नंतर सोडलं होतं, म्हणजे याची खरी ॲक्च्युअल तारीख दहा नोव्हेंबर पासूनच सुरू.
दहा नोव्हेंबरपासून लागवड झालेली.
हा, ही पुखराज वराठी आणली होती आम्ही मंचर पुणे या ठिकाणाहून आणि आणि काही अ, फुलंब्रीहून आणलं होतं अ, पुखराज वराठी.
कुठली व्हरायटी घेतली होती सर तुम्ही? आणि एकरी किती बियाणं लागतं?
एकरी आम्हाला दहा क्विंटल बेणं लागलं. पूर्ण बेणं आमचं एकशे बावन्न क्विंटल होतं.
पंधरा एकरसाठी एकशे बावन्न.
प- हा, एकशे बावन्न क्विंटल.
ट्रॅक्टरने लागवड केली त्याचे फायदे काय वाटले तुम्हाला?
ट्रॅक्टरनं लागवड करण्याचे फायदे एक झाले की बटाटा योग्य खोलीमध्ये गेला, त्याच्यावरती ऑटोमॅटिक बेड पडल्यामुळं ती जी अ, हिरवी होण्याची बटाट्याची जी संख्या आहे ती एकदम कमी झाली. माती लावण्याचं टेन्शनच नाही, माती लावला नाही, माती लावायचं कामच पडलं नाही आणि एकही बटाटा याच्यामध्ये हिरवा निघालेला नाही.
बटाट्याची साईज आणि क्वालिटी चांगली बनलेली आहे.
आणि ट्रॅक्टरनं लागवड केल्यामुळं साईज जी आहे बटाट्याची ती सगळी एक समान निघाली. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा असा जास्त गोटी बटाटा निघाला नाही आणि जास्त मोठाही साईज झाली नाही. मार्केटला जशा पद्धतीची साईज पाहिजे अगदी सेम त्याच पद्धतीची साईज त्याची निघालेली आहे.
आणि तुमचा उत्पन्न खर्च किती आला असेल, एकरी खर्च किती आला असेल ॲव्हरेज तुमचा
आम्हाला सरासरी एकरी खर्च पन्नास हजार रुपयापर्यंत आलेला आहे.
लागवडीपासून काढणीपर्यंत?
लागवडीपासून तर काढणीपर्यंत पन्नास हजार रुपये खर्च आलेला आहे आणि एका एकरामध्ये हा जवळजवळ शंभर क्विंटलच्या आसपास निघू लागलेला आहे. काही ठिकाणी तो काही वावरामध्ये एक शंभर प्लस सुद्धा चालला. म्हणजे आम्हाला यातून बारा रुपये आम्ही जागेवर बटाटा दिलेला आहे. एकरी एक लाख वीस हजार रुपयाचं उत्पन्न निघत आहे. पन्नास हजार रुपये खर्च वजा करता आम्हाला एकरी सत्तर हजार रुपये एकरी नफा या पिकातून निघत आहे.
मार्केटमध्ये भाव जास्त होते पण तुम्ही जागेवरती सहा सौदा दिलेला आहे.
मार्केटमध्ये भाव जास्त होते, पण आम्ही एवढा मोठा माल एका दिवसामध्ये कमीत कमी आम्ही शंभर ते दोनशे दीडशे क्विंटल माल काढू लागलो. त्यामुळं एवढा मोठा माल उचलून कॅरेटमध्ये भरणं, तो मार्केट करणं मनुष्यबळाच्या अभावी किंवा मार्केटमध्ये या सगळ्या गोष्टी एवढे श्रम न घेता आम्ही व्यापाऱ्यालाच होलसेलमध्ये जागेवरती हा माल दिलेला आहे. कारण आम्हाला हा जागेवरती परवडतो. कारण जागेवरती याच्यामध्ये लहान आणि मोठा असा सगळा एकत्रित भाव. याच्या अगोदर आम्ही काही गाड्या चौदानं पण दिल्या, काही तेरानं पण दिल्या, पण आता कालपासून सरसगट बारीक आणि मोठा आम्ही बारा रुपयाने देत आहोत.
मिरची काढल्यानंतर बटाटाच का लावा असं काय तुम्हाला सुचलं सर?
आमचं मेन पीक आहे मिरची. आम्हाला मिरचीवरच आमचं पूर्ण प्राधान्य असतं. याच्यानंतर आम्ही परत पुन्हा याच क्षेत्रामध्ये पंधरा एकर मिरची घेणार आहोत. आम्हाला मिरची निघाल्यानंतर मिरचीसाठी परत पुन्हा पुढच्या मिरचीसाठी वावराचं बिवाड कसं राहील याच्या आम्ही शोधात होतो. आम्ही सर्व रब्बीचे पिकं विचारात घेतले, मक्का विचारात घेतली, परंतु मक्काला कालावधी जास्त लागतो, पाणी जास्त लागतं आणि शिवाय जमिनीमध्ये असलेलं अन्नद्रव्याचं प्रमाण मक्का पिकाला जास्त लागल्यामुळं पुढच्या वर्षीच्या मिरचीच्या पिकावर त्याचा परिणाम होतो, म्हणून आम्ही मक्का टाळली. त्यानंतर हरभऱ्याचा पर्याय शोधला होता, परंतु हरभरा सुद्धा आमचं जंगल थोडंसं काळपोटी नसल्यामुळं, मध्यम स्वरूपाचं असल्यामुळं हरभरा सुद्धा या ठिकाणी डम्पिंग होईल आणि हरभरा पाहिजे तसा येणार नाही, म्हणून हरभरा सुद्धा आम्ही त्या ठिकाणी निवडला नाही. गहू सुद्धा आम्हाला मिरची पिकासाठी गव्हाचं बिवाड सुद्धा चांगलं होतं, परंतु त्यापेक्षा आम्हाला हा पर्याय अतिशय चांगला वाटला. बऱ्याच लोकांनी आम्हाला सल्ला दिला की हे बिवाड मिरची पिकासाठी, टमाटा पिकासाठी अतिशय उत्तम असतं, त्याच्यामुळं आम्ही या पिकाकडे वळालो.
गुरुजी, तुम्ही ज्या बटाट्याचं नियोजन केलेलं आहे समजा हे तर तुमचं कमी कालावधीमध्ये आणि खर्चही कमी लागला तुम्हाला, लागवडीला एकदा लागला आणि काढणीसाठी नंतरला मनुष्यबळही कमी लागलं.
हो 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 हो.
गहू पीक घेतलं असतं तुमचं आर्थिक बघितलं तर त्याचं गणित जे ते कमी प्रमाणात आलं असतं, त्यामुळे बटाटा हे योग्य काम.
आज आमच्या पूर्ण टोटल गावामध्ये जेवढी रब्बीची पिकं आहेत, वास्तविक मक्का आमच्या या बटाटा पिकाच्या अगोदर लागवड केलेली आहे, गहू आमच्या पिकाच्या अगोदर लागवड केलेली आहे, परंतु त्यांच्या अगोदर आम्ही पूर्ण याची हार्वेस्टिंग करून मोकळं होऊन जातो.
हां हां
आणि हे नगदी पीक आहेत, याचे पैसे जागेवर भेटतात, गाडीचं माप झालं की लगेच जागेवर पैसे भेटतात.
कॅश क्रॉप नगदी पीक जे म्हणतो आपण त्याला, ते यांनी इथं निवडलेलं होतं आणि जागेवर ते दिल्यामुळे त्यांना भावही चांगला भेटलेला आहे. आणि शेतकरी आपले जे विलास गुरुजी आहे हे जिल्हा परिषदला शिक्षकही आहे आणि शेतीमध्ये आवड असल्यामुळे त्यांचं छंद आहे, त्यांच्याकडे एम पीचे काही लेबर आहेत त्या साह्याने ते कंटिन्यू करतात. मिरचीही इथं करतात, मिरचीचा बिवा हां
एम पीचे लेबरचं पण फोटो दाखव त्यांना. हे आमच्याकडं मिरची पिकासाठी पन्नास ते सत्तर लोक या ठिकाणी येतात आणि मिरची पिकाचं एवढं नियोजनबद्ध ते काम करतात की पूर्णच्या पूर्ण पूर्णच्या पूर्ण पंधरा ते सोळा एकर जी मिरची आहेत त्याच्या फवारणीपासून, निंदणीपासून तर तोडणीपर्यंत, एवढंच नव्हे तर त्यांच्याजवळ पिकअप सुद्धा आहे, त्या पिकअपमध्ये ते पोते भरून माप करून घेऊन जातात मार्केटला. अतिशय इमानदार अशा पद्धतीचं हे आमचं एम पीचं लेबर आहे, ते फोटोमध्ये तुम्हाला दिसत आहेत. आता देखील ते बटाटा पीक तेच आमचे काढत आहेत. ते म्हणजे एम पीचं लेबर म्हणजे आमचं ते दैवत आहेत. आम्ही त्यांना अतिशय चांगल्या आमच्या घरच्या लोकांसारखी वागणूक देतात, एक कुटुंबातील सदस्य म्हणून आम्ही त्यांना वागवतो. त्यांचे आणि आमचे रिलेशन अतिशय चांगल्या पद्धतीचे आहेत. आत्ताच आम्ही ट्रॅक्टरचा फोटो दाखवा. आत्ताच आम्ही हे बटाटा काढण्यासाठी आठ लाख पंचावन्न हजाराचा ट्रॅक्टर सुद्धा घेतलेला आहे, तो सुद्धा चालू आहे शेतामध्ये.
मला शेतीची जास्त आवड असल्यामुळं वास्तविक मी शिक्षक आहेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गणेशनगर खंडाळा या ठिकाणी, आणि मला शेतीची अतिशय चांगली आवड असल्यामुळं सर्वात अगोदर गावामध्ये मिरचीचं पीक आम्ही आणलं आणि हळूहळू आज आमचं खंडाळा हे गाव मिरची पिकामध्ये नंबर एक आलेलं आहे. आमच्याकडे मोठी नर्सरी आहे, जवळजवळ दोन एकराची नर्सरी आहे. आम्ही वर्षभरामध्ये चाळीस ते पंचेचाळीस लाख मिरचीचं रोप तयार करून लोकांना या ठिकाणी देत असतो. दर्जेदार स्वरूपाचे रोपं दिल्यामुळं आम्हाला अतिशय दूरदूरून या ठिकाणी कस्टमर मिळत असतात. एक मार्च यावर्षी सुद्धा एक मार्चपासून आम्ही रोपं तयार करण्यासाठी सुरुवात करत आहोत आणि आमच्या मिरचीची लागवड सव्वीस एप्रिलपासून सुरू होते तर दहा मे पर्यंत आम्ही पूर्ण फायनल करतो आणि दहा मेला लावलेली मिरची ही एक जुलैपासून हार्वेस्टिंगला सुरू होते आणि मिरची निघाल्यानंतर मग आम्ही अशा पिकाकडे वळत असतो.
शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ जर कधी आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि डिटेल व्हिडिओ सरांचा आणखी आम्ही मिरची पीक ज्यावेळेस लावेल त्यावेळेस काय फायदे झाले याबद्दल तर त्यांचा एक व्हिडिओ बनवू आणि त्यावेळेस त्यांचा पुन्हा एकदा इंटरव्ह्यू घेऊ. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.